stotrasanhita शहात्तर विजयी व न्यायी देव मुख्य गवयासाठी तंतुवाद्यांच्या साथीने गायचे आसाफाचे संगीत स्तोत्र. एक यहूदात देव प्रकट झाला आहे, इस्राएलात त्याचे नाव थोर आहे. दोन शालेमात त्याचा मंडप आहे व सीयोनेत त्याचे निवासस्थान आहे. तीन तेथे धनुष्याचे बाण, ढाल, तरवार व युद्धसामग्री त्याने मोडून टाकली. सेला. चार तू प्रतापी आहेस, लुटीने भरलेल्या पर्वतावर तेजस्वी आहेस. पाच कणखर मनाच्या पुरुषांची लूटमार झाली आहे, ते झोपी गेले आहेत, त्यांतील कोणाही बलवानाचे हात चालेनात. सहा हे याकोबाच्या देवा, तुझ्या धमकीने रथ व घोडा यांना गाढ निद्रा लागली आहे. सात तुझे, केवळ तुझेच भय धरले पाहिजे. तुला एकदा क्रोध आला म्हणजे तुझ्यापुढे कोण उभा राहील? आठ तू स्वर्गातून आपला निर्णय ऐकवला, तेव्हा पृथ्वी भ्याली व स्तब्ध झाली. नऊ पृथ्वीवरील सर्व दीनांस तारण्यासाठी, न्यायनिवाडा करण्यासाठी देव उठला, तेव्हा असे झाले. सेला. दहा कारण मनुष्याचा क्रोध तुझ्या स्तुतीचे साधन असा होतो, अवशिष्ट क्रोधाने तू आपली कंबर बांधतोस. अकरा परमेश्वर तुमचा देव याला नवस करा व ते फेडा. ज्याचे भय धरले पाहिजे त्याला त्याच्या सभोवतालच्या सर्वांनी नजराणे आणावेत. बारा अधिपतींची हिंमत तो नष्ट करतो, पृथ्वीवरील राजांना तो भयप्रद आहे.